नमस्कार माता बंधूंनी भगिनींनो, दादा गावडेचा सगळ्यांनी साष्टांग नमस्कार, सगळ्यांनी गुड मॉर्निंग. तर बघा आज आमचे मित्र पाटील साहेब, तर ते बघा ड्रोननं उसाला फवारणी करणार आहेत. तर कशा पद्धतीने फवारणी करतात काय आहे तो व्हिडिओ आपण बघूया. चला, नाव सांगा तुमचं, नाव गाव पत्ता सगळं सांगा.
आम्ही जयसिंगपूरचं.
जयसिंगपूर. नाव सांगा.
अमृत मगदूम.
अमृत मगदूम. बरं, तर मित्रांनो
ड्रोनने आपण फवारणी करतो एकरी 600 रुपये या दराने. आता आपण बघितला ह्या टँकरमध्ये औषध सकट 10 लिटरमध्ये पाणी प्लस औषध ह्यात बसतं. तर तिथून एक टँक भरला की आपलं एकर फवारणी होऊन जाते.
म्हणजे 10 लिटर पाणी घातला की
हां, त्यात औषध आणि पाणी सगळं मिळून 10 लिटर
10 लिटर आणि 10 लिटरमध्ये 1 एकर फवारणी होणार.
1 एकर फवारणी होणार.
आणि त्याचा रेट आहे तुमचा एकरी 600 रुपये.
600 रुपये.
हां,
एकर फवारण्यासाठी आपल्याला फक्त 7 ते 8 मिनिट लागतात.
एकर फवारण्यासाठी फक्त 7 ते 8 मिनिटं लागत आहे मित्रांनो. आणि तर बघा आपले शेख साहेब असतील, हे सगळेजण आता हे डेमो बघण्यासाठी थांबल्यात. आता थोड्याच वेळात हे कशा पद्धतीने उडतं आहे, काय किती स्पीड आहे हे आपण बघूया. आणि ही जी टाकी आहे ती 10 लिटर टाकी आहे. आणि ह्यात बघा आता औषध घालायला लागल्यात. पाण्यात औषध मिक्स करून ते टाकीत घालणार आणि ते कशा पद्धतीने उडते बघा. आणि हे पोरगंसुद्धा आलं आहे बघा. परक्या तुझं नाव काय?
अथर्व अमृत मगदूम.
अथर्व अमृत मगदूम असं बारक्याचं नाव आहे. आणि तू चालू तू सगळं आहे, तुला येतं ड्रोन चालवायला? तर तो थोडं थोडं बहुत ड्रोन चालवतोय तो. आता आपण बघूया कशा पद्धतीने उडतोय, किती स्पीड आहे, काय आहे ते. ड्रोनची किंमत काय आहे?
ड्रोनची किंमत आहे, ह्या ड्रोनची किंमत आहे 10.5 लाख रुपये.
10.5 लाख रुपये. तर बघा मित्रांनो, ड्रोनसुद्धा भरपूर महाग आहे. 10,50,000 रुपये किंमत आहे या ड्रोनची.
याला सेन्सर आहे पूर्ण.
हां,
इथे 2 ठिकाणी सेन्सर आहे, खाली सेन्सर आहे. हे जे पुढलं सेन्सर आहे, पुढे झाड आलं, तार आलं की लगे ऑप्टिकल डिटेक्टिव्ह म्हणून लगे.
काम करते हां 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 हां.
40% सबसिडी आहे.
सबसिडी.
जर रान असेल, 2-2 एकर असेल, 3 एकर असेल असं असेल, तर कमीत कमी 20 एकर तर होऊ शकते फवारणी.
हां, हां, होऊ शकते. तरी रोज तुम्ही किती डिटेल मारता? तरी बी समजा इकडे फिरून जाऊन
त्याला दररोज 10 एकर तर चालू आहे कमीत कमी.
रोज 10 एकर डेली मारता.
9-10 एकर चालू आहे.
मला हे डिझेलवर आहे का पेट्रोल आहे?
नाही, बॅटरी चार्जिंग.
चार्जिंगवर आहे.
जी सेटअप आहे ती एक सेटअपमध्ये 2.5 एकर फवारणी होत्या, 2 ते 2.5 एकर फवारणी होत्या.
हां, तर बघा आता मित्रांनो,
Sprayer master switch on.
बंद.
Sprayer master switch on.
तर आता आपला देशसुद्धा बघा मित्रांनो, भरपूर प्रगती करतोय. आधुनिक पद्धतीनं ड्रोनच्या सहाय्यानं औषध फवारणी त्यांनी चालू आहे आणि आपला देशसुद्धा, देशातले शेतकरीसुद्धा भरपूर प्रगती करायला लागल्यात आणि अशीच आपल्या देशातल्या शेतकऱ्यांची प्रगती होत राहो, त्याचं उत्पन्न वाढू दे, त्यांच्या शेतीमालाला चार पैसे मिळू द्यात. कारण शेतकऱ्याच्या मालाला चार पैसे मिळालं तर सगळ्यांना रोजगार हा नक्कीच भेटतोय. भाजीपाला असू दे, शेती असू दे. उडायला लागला बघा मित्रांनो ड्रोन आणि असं वाटतंय की खरोखर हे हेलिकॉप्टर सारखंच काम आहे हे. ते दुसरा दिसत नाहीत का ते?
ते निंब्या पण गेले राहणार तिथं आता औषध तिथं पण जाणार, मग तिथनं चालू करणार.
हा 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 आता मित्रांनो, औषध थोडं मारल्यात त्याने. आता तिथनं पुढं ते नाही तर तुम्हाला दुसरा पण दिसला असता त्याचा. तर शेवटला इकडे आलं की जरा दुसरा दाखवा.
दिसते की.
तर हे जे मशीन जे आहे, हे चायना मेड आहे का इंडियन आहे?
नाही, इंडियन आहे.
आपल्या इंडियन बनवलं हे?
इंडियन, हो, पूर्ण इंडियन आहे.
तर मित्रांनो बघा, हे जे ड्रोन आहे हे एक अभिमान सार्थ आहे की आपलं इंडियन आहे, आपली भारतीय वस्तू आहे ही. आणि असंच भारतीय शास्त्रज्ञांनी शोध लावावं, आपल्या देशाचं नाव रोशन करण्याचा प्रयत्न करावा. आता बघा, ड्रोन यायला लागला आहे मित्रांनो आता इकडे आपल्याकडे आणि दुसरं बघा आता दिसेल आपल्याला थोड्या वेळात यायचं. एक आणि एक थेंब जातोय बघा ऊसाच्या सुरळीत. आणि आता शेतकरी सुद्धा बघायला लागल्यात कशा पद्धतीने बसते ते.
आपल्याला कळून पण येत नाही.
ए बसलाय बघे काय तो. ए बघ, इकडे बघ.
बघा, ऊसावर बघा सगळं दुसरा बसलाय बघा ह्यो.